सुधाकर घारे फाऊंडेशन आणि राष्ट्रवादीच्या हळदी कुंकू सोहळ्याला उत्स्फूर्त प्रतिसाद, 15,000 महिलांसोबत रंगला खेळ पैठणीचा. महिला दिनाचे औचित्य साधून सुधाकर घारे फाऊंडेशन आणि राष्ट्रवादी काँग्रेस खालापूर आणि खोपोली शहर यांच्या संयुक्त विद्यमाने हळदी कुंकू सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. 15,000हून अधिक महिलांनी या सोहळ्याचा लाभ घेतला. ताकई येथील SP मैदानात खेळ पैठणीचा आणि हळदी कुंकू सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. नियोजनबद्ध कार्यक्रमामुळे आलेल्या महिला भारावून गेल्या होत्या. यावेळी महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी महिलांचा सन्मान व्हावा यासाठी राज्य शासनाने वडिलांबरोबर आईचेही नाव घेतले जावे असा कायदा केल्याची माहिती दिली.
आज मला मनापासून आनंद होतोय का इतक्या मोठ्या संख्येने खोपोली शहरामधून आणि खालापूरमधून माझ्या महिला भगिनी आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित दाखवली. मी सर्व माझ्या खोपोलीच्या प्रमुख कार्यकर्त्यांचा असेल, माझ्या महिला भगिनींचा असेल, त्यांना मनापासून धन्यवाद देईन. उद्या 10 मार्च आहे, सावित्रीबाई फुलेंचा, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंची उद्या पुण्यतिथी आहे. आपण सर्व सावित्रीबाईंच्या लेकी आहात. सावित्रीबाईंनी आपल्याला शिक्षण कसं घेतलं पाहिजे, आपल्याला शिक्षणाचा धडा कसा दिला पाहिजे, हे सावित्रीबाईंनी आपल्याला दिलेलं आहे. आणि सावित्रीबाईंच्या आपण सर्व लेकी आहेत आणि आपण सर्वजण इतक्या मोठ्या उपस्थितीमध्ये आज या कार्यक्रमामध्ये आलात. मला खरंच मनापासून मी भारावून गेलो, कारण आपला छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. या भूमीमध्ये आपल्या महिलांचं संरक्षण करणं, महिलांना संघटित करणं, महिलांना ताकद देणं हे आपलं सर्व मंडळीचं काम आहे. आणि आपण अशाच पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माझ्या कर्जत असेल, खालापूर असेल, खोपोली असेल, सर्व कार्यकर्त्यांना असं त्यांचं मनोबल द्विगुणित करावं आणि मला अशा शुभेच्छा द्याव्या. इतकेच म्हणून मी थांबतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
चौथं महिला धोरण आपण आणलेलं आहे आणि या चौथ्या महिला धोरणाअंतर्गत आपण हे अष्टसूत्री धोरण म्हणतो. महिलांचं आरोग्य, महिलांचं शिक्षण, महिलांची सुरक्षा, महिलांना आर्थिकरित्या सक्षम करणं, महिलांना त्यांच्या कामाच्या ठिकाणी आणि सार्वजनिक क्षेत्रामध्ये समान वागणूक मिळणं, या सगळ्या गोष्टींवर आपण महिला धोरणाअंतर्गत काम करणार आहोत. आणि एक अतिशय ऐतिहासिक निर्णय विभाग म्हणून मला विभागाची प्रतिनिधी म्हणून, मंत्री म्हणून प्रस्तावित करता आला, तो म्हणजे वडिलांप्रमाणेच आपल्या आईचं सुद्धा नाव आपण आपल्या मूळ नावामध्ये घ्यावं. मी नेहमीच माझं नाव घेत असताना, माझ्या मंत्रिपदाची शपथ घेत असताना आदिती वरदा सुनील तटकरे म्हणून घेतली. आणि माझी ही प्रामाणिकपणाची इच्छा होती की आईचं आणि वडिलांचं समान, ज्या वेळेला आपण ती समानता लहानपणात लहानपणापासूनच आपल्या मुलांमध्ये आणू, त्यावेळेलाच खऱ्या अर्थानं स्त्रियांना एक समाजामध्ये समान वागणूक त्या निमित्ताने मिळेल. आणि म्हणून या विचाराने आपण हा निर्णय राज्य शासनापुढे प्रस्तावित केला. काल आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी कोल्हापूरमध्ये धोरणाची सुद्धा उल्लेख करत असताना केला. देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि अजितदादांनी सुद्धा धोरणाचा उल्लेख त्यांच्या त्यांच्या सार्वजनिक कार्यक्रम ठिकाणी करत असताना त्यांचंही नाव त्यांच्या आईच्या नावासहित त्यांनी कालपासून घ्यायला सुरुवात केली. त्यामुळे उद्यापासून आपण सगळ्यांनी ती सुरुवात करा. घरातल्या लेकरांना आपण हे शिकवलं पाहिजे की आपले आई आणि आपले वडील हे दोघंही आपल्या आयुष्यामध्ये तितके समान आहेत आणि दोघंही आपल्या जडणघडणीमध्ये तितकाच मोलाचा वाटा उचलत असतात.
या कार्यक्रमाला वरदा सुनील तटकरे, महिला जिल्हाध्यक्षा उमा मुंडे, राष्ट्रवादीचे नेते उल्हास भुरके, दत्तात्रय मसूरकर, अशोक भूपतराव, भगवान भोईर, अंकित साखरे, संतोष बैलमारे, मनीष यादव, अक्षय पिंगळे, संतोष गुरव, शिल्पा सुर्वे, रंजना धुळे, वैशाली जाधव, प्राची पाटील, साक्षी घोसाळकर, दीप्ती देशमुख यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. अभिनेत्री अक्षया देवधर, अभिज्ञा भावे, नम्रता प्रधान, राधा पाटील यांची विशेष उपस्थिती यावेळी होती. आरजे अक्षयने सादर केलेला खेळ रंगला पैठणीचा या कार्यक्रमाने कार्यक्रमाची रंगत वाढवली. यावेळी सर्व महिलांना मायेची साडी भेट देण्यात आली. महिलांसाठी पाणीपुरीचे स्टॉल लावण्यात आले होते. सर्वांच्या भोजनाचीही उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. कोणताही गोंधळ न होता कार्यक्रम पार पडल्याने उपस्थित महिलांनी समाधान व्यक्त केले. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 727647.